महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 25 मधील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार विजयकुमार हत्तुरे, रिजवाना सगरी आणि सरस्वती आठवले झंझावाती प्रचार करत मोठी आघाडी घेत आहेत.
महापालिका सार्वत्रिक निवडणूक प्रभाग क्रमांक 25 मधून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे एकत्रित येत निवडणूक लढवत आहेत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून उमेदवार विजयकुमार हत्तुरे, उमेदवार रिजवाना सगरी, सरस्वती आठवले यांनी गुरुवारी Vaishnavi city, Gangji park, Mallikarjun Nagar, Bhopale Nagar, Bedar Kannaiya Chowk, Bedar Kannaiya Nagar, Kumar Nagar, Chougule park, Tatya park, NG mill society, Navoday Nagar, Majrewadi गावठाण आदी परिसरात घरोघरी पदयात्रेद्वारे मतदारांशी संवाद साधला. यावेळी उत्स्फूर्त प्रतिसाद उमेदवारांना मिळाला. तत्पूर्वी उमेदवार विजयकुमार हत्तुरे, रिजवाना सगरी, सरस्वती आठवले यांनी विकासासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार हा एकच पर्याय असल्याचं नागरिकांना सांगितलं. दरम्यान उमेदवार विजयकुमार हत्तुरे यांनी मतदारांचा मिळत असलेला प्रतिसाद पाहता प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी महाविकास आघाडीला मतदार पसंती देत असल्याचं म्हटलं. यावेळी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान या पदयात्रेत उमेदवार विजयकुमार हत्तुरे यांनी प्रभागाच्या सेवेसाठी संधी देण्याचं आवाहन केलं.
आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं Mallikarjun Nagar, Bhagyashree park, Gangji park, Majarewadi गावठाण, चाकमगे वस्ती, कुमारनगर, बेडर कन्यानगर आणि तसेच नवोदय पार्क, तात्या पार्क या ठिकाणी हा आमचा प्रचाराचा रॅली संपन्न झाला. या रॅलीमध्ये प्रभाग 25मधून अ मधून उभारलेले सरस्वती आठवले आहेत, ब मधून मी स्वतः विजयकुमार हत्तुरे आहेत, क मधून रिजवाना सगरी आहेत. आजच्या या प्रभागामध्ये फिरत असताना नागरिकांनी तेच नेहमीप्रमाणे तक्रार की भाजपच्या नगरसेवकांनी कुठलेही कामं केले नाहीत, मजरवाडी गावात साधा काहीच कामं केले नाहीत. मजरवाडी गावात, ज्या मजरवाडी गाव हे पंचक्रोशीत फेमस आहे, तिथं कुत्रं चावल्यानंतर पाणी पिण्यासाठी लोक येतात, त्यांच्यासाठी राहण्याची सोय नाही आहे, बसण्याची सोय नाही आहे, अत्यंत गलिच्छ असं गाव झालेलं आहे. जो हा हत्तवाड भाग विकसित समजला जातो, मजरवाडी म्हणून समजला जातो, एक तीर्थक्षेत्र आहे, परंतु या ठिकाणी काहीच सुविधा नसल्या कारणाने खूप लोकांची तिथे ओरड झालेली आहे. आम्ही त्यांना शब्द दिलेला आहे, आम्ही निवडून आल्यानंतर मजरवाडी गावचा विकास आणि मजरवाडी गावाला तीर्थक्षेत्र दर्जा कसा मिळेल हे शासनाकडून मी भांडून तिथं भक्त निवास आणि लोकांना राहण्यासाठी निवासाची सोय करणार आहोत.
येणाऱ्या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये विजयकुमार हत्तुरे यांचं चिन्ह आहे हात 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 हात.
प्रचंड बहुमताने विजय करा, एवढा माझा विनंती आहे. विजय हत्तुरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विजय कुमार तुम हत्तुरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विजय कुमार तुम हत्तुरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.